नमस्कार मंडळी, पीक विमा जर काढलेला असेल आणि तुमचं शेती पिकाचं जर नुकसान झालेलं असेल तर त्यासाठी तुम्हाला 72 तासाच्या आत नुकसानीची सूचना 72 तासाच्या आत देऊन जुलै महिन्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. तर काही ठिकाणी सतत पाऊस असल्यानं पावसामुळे शेतात पाणी साचून तळ्याचं रूप आलेलं आहे, त्यामुळे पिकाचं नुकसान होऊ शकते. त्यासाठी झालेल्या नुकसानीचा मोबदला मिळण्यासाठी पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांनी नुकसानीची घटना घडल्यापासून 72 तासाच्या आत नुकसानग्रस्त पीक पाहणीची सूचना विमा कंपनीस द्यावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या शासन निर्णयानुसार स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत गारपीट, भूस्खलन, विमा संरक्षित क्षेत्र जलमय झाल्यास, ढगफुटी अथवा वीज कोसळल्यामुळे लागणारी नैसर्गिक आपत्तीत आग या स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानग्रस्त झाल्यामुळे होणारे अधिसूचित पिकाचे नुकसान हे वैयक्तिक स्तरावर पंचनामे करून निश्चित करण्यात येते. नैसर्गिक आपत्तीमध्ये अंतर्गत शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यास संबंधित शेतकऱ्यास उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याने 1 हेक्टर सोयाबीन पिकावर पीक विमा काढला असल्यास त्या जमिनीचा विमा संरक्षित रक्कम ही एकूण 50,000 रुपये राहील. सदर पीक विमा वाढण्याच्या अवस्थेत असताना स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत जर शेतकऱ्याने विमा कंपनीस नुकसानीची सूचना दिली तर विमा कंपनीचा प्रतिनिधी, शासकीय क्षेत्राधिकारी, कर्मचारी किंवा संबंधित शेतकरी यांच्या उपस्थितीत संयुक्त पंचनामा केला जातो. यामध्ये बाधित क्षेत्र तसेच बाधित क्षेत्रापैकी नुकसानग्रस्त क्षेत्राची टक्केवारी सर्वेक्षणामध्ये टाकली जाते. समजा अतिवृष्टी क्षेत्र जलमय झाल्यास त्यापैकी बाधित क्षेत्र हे 80% तर बाधित क्षेत्रापैकी नुकसानग्रस्त क्षेत्र हे 90% अशा सत्रानुसार नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार आहे. केंद्र शासनाच्या 8 मार्च 30 एप्रिल 2024 रोजीच्या सूचनेनुसार नुकसान भरपाई निश्चित करत असताना पीक वाढीची अवस्था आणि पीक उत्पादन खर्चाच्या प्रमाणानुसार येणारा गुणक रद्द करण्यात आले असून नुकसान भरपाई रक्कम ही फक्त बाधित क्षेत्र टक्केवारी व नुकसानग्रस्त टक्क्यानुसारीचा विचार करून पीक नुकसानीची रक्कम देण्यात येणार आहे. यासाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी घटना घडल्यापासून 72 तासाच्या आत आपला विमा संरक्षित पिकाचे नुकसान झाल्याबाबत ICICI किंवा ज्या 9 कंपन्या आहे राज्यामध्ये ह्या बघत असतात पीक विम्यासाठी, त्यांना तुम्ही त्यांच्याकडे संपर्क साधून तुमच्या पिकाचं पंचनामा करून घ्यायचं आवाहनही करण्यात आलेलं आहे.